पांढऱ्या शुभ्र आणि जाळीदार इडल्या होण्यासाठी नेमकं काय प्रमाण वापरायचं आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. पहा किती जाळीदार आणि गुबगुबीत मऊ लुसलुशीत अशी ही इडली झाली आहे. अशा इडल्या कशा तयार होतात, यासाठी पीठ कसं फॉर्मेंट करायचं आणि डाळ तांदळाचं अचूक प्रमाण काय घ्यायचं याचीच रेसिपी आज पाहणार आहोत. नमस्कार, माय महाराष्ट्रीयन किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. थंडीच्या दिवसातही इडलीचं बॅटर कसं फॉर्मेंट करायचं याची ट्रिक आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यासाठी इडलीसाठी म्हणून मिळणारा खास असा तांदूळ वापरला आहे. तीन वाट्या तांदूळ येथे घेतला आहे आणि ही गोटा उडीद डाळ येथे वापरली आहे. या डाळीचं वैशिष्ट्य असं की इडली अतिशय छान फुलली जाते, म्हणून शक्यतोवर हीच डाळ वापरावी. आता येथे एक वाटी ही गोटा उडीद डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आणि तांदूळ चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे यातलं अगदी दुधासारखं पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. यातलं पांढरटसर पाणी निघून जाईपर्यंत ही डाळ आणि तांदूळ मी धुवून घेतली आहे. आता ही चौथ्यांदा धुवून झाली, यामध्ये आता पाणी घालू. तांदळाच्या वर दोन बोटे येईल एवढे पाणी याच्यामध्ये घालायचे आहे. तुम्ही पहा, पाणी घातल्यानंतर डाळ आणि तांदूळ आपल्याला वरूनही स्पष्टपणे दिसतात. यामध्येच आता घालूया एक चमचा मेथ्या. मेथ्या घातल्यामुळे इडलीचे बॅटर छान असे फॉर्मेंट होते. याच्यावर आता झाकण ठेवू आणि हे चार ते साडेचार तास भिजत ठेवूया. चार तासांनंतर ज्या वाटीने तीन वाट्या तांदूळ घेतले होते आणि एक वाटी उडीद डाळ घेतली होती त्याच वाटीचा वापर करून येथे एक वाटी पोहे घेतले आहेत. आता हे पोहे स्वच्छ धुवून आपल्याला दहा मिनिटे असेच ठेवून द्यायचे आहेत. साडेचार तास झालेले आहेत आणि हे डाळ आणि तांदूळ छान असे भिजले गेले आहेत. आता इथे मिक्सरचे मोठे भांडे घेतले आहे आणि या भांड्यामध्ये भिजवलेली डाळ आणि तांदूळ अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर पोहेसुद्धा आपल्याला याच्यामध्येच बारीक करून घ्यायचे आहेत. हे प्रमाण वापरून जर तुम्ही इडली केली तर तुमची ही इडली अगदी साऊथ इंडियन स्टाईल तयार होईल. वाटत असताना यातलंच थोडंसं पाणी घालून हे आपल्याला सरसरीत असं वाटून घ्यायचं आहे. हे वाटलेले डाळ आणि तांदूळ आता उंच उभ्या डब्यामध्ये काढून घेऊया.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी पोहे घालू आणि यानंतर डाळ आणि तांदूळ याच्याबरोबरच घालूया आणि हे तीनही अगदी बारीक असे फाईन पेस्ट तयार करून घेऊया. वाटत असतानाच याच्यामध्ये यातलेच पाणी घालूया. वरचे दुसरे कोणतेही पाणी वाटण्यासाठी वापरायचे नाहीये. डाळ, तांदूळ आणि पोहे अगदी बारीक फाईन पेस्ट आता इथे तयार झाली आहे आणि या डब्यामध्ये काढून घेतली आहे. यामध्येच आता घालूया चवीनुसार मीठ. आपल्याला याच स्टेजला मीठ घालायचे आहे, नंतर आपल्याला मीठ घालायचे नाहीये. हे चांगले एकजीव करून घेऊ, छान असे फिरवून घेऊ. हे बॅटर आता चांगले मिक्स करून झालेले आहे. आता इथे हा कुकर घेतला आहे आणि या कुकरमध्ये आपल्याला अर्धे पातेले कोमट पाणी घालायचे आहे. साधारण अर्धा लिटर भरेल एवढे गरम पाणी याच्यामध्ये घालायचे आहे, म्हणजे कोमट पाण्यापेक्षा थोडेसे थोडेसे गरम, इतपत गरम पाणी कुकरमध्ये घालायचे आहे आणि त्यामध्ये डाळ, तांदूळ आणि पोहे बारीक करून घेतलेला डबा ठेवायचा आहे. आता हा कुकर आपल्याला एका उबदार ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. बारा तास आपल्याला आता हे पीठ फॉर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. हीच ती ट्रिक आहे ज्यामुळे थंडीच्या दिवसातही आपले पीठ अगदी उत्कृष्टरित्या फॉर्मेंट होते. बारा तासानंतर आता बघा पीठ काय फुगून मस्त असे वर आलेले आहे. अगदी अर्धा डबा होता त्याचा अगदी एक पूर्ण भरेल एवढा डबा आता इथे तयार झाला आहे. फॉर्मेंट होण्यासाठी कशाचाही वापर केला नाही, फक्त फॉर्मेंट होण्यासाठी बराच वेळ दिल्यामुळे हे पीठ अगदी मस्त फुगून आले आहे. अगदी हलक्या हाताने हे पीठ आपल्याला आता फिरवून घ्यायचे आहे. म्हणून लक्षात ठेवा, सकाळी लवकर डाळ तांदूळ भिजत घालायचे आणि चार तास भिजत ठेवून फर्मेंटेशनसाठी भरपूर वेळ मिळतो. इडली बॅटरमध्ये आधीच मीठ घालून ठेवलेले होते. आता इडल्या तयार करायला घेऊया. इडली पात्राला बटर लावून घेतले आहे, तुम्ही तेलही लावू शकता. आता या सर्व पात्रांमध्ये इडलीचे हे बॅटर आता आपण ओतून घेऊया. पीठ अगदी छान फॉर्मेंट झाले आहे. पिठाला अगदी सुंदर अशी जाळी पडलेली आहे. हे पीठ आता आपण सर्व प्लेटमध्ये भरून घेतले आहे. एकीकडे इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला या आधीच ठेवले होते. आता या सर्व प्लेट्स इडली पात्रामध्ये ठेवून घेऊ. जेथे छिद्र आली आहेत त्याच्यावरती इडली आली पाहिजे असे इडली पात्र आपल्याला सेट करून घ्यायचे आहे. त्यामुळे खालच्या बाजूच्या छिद्रातून इडलीला चांगली अशी वाफ लागते आणि इडली छान शिजली जाते. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
झाकण ठेवू आणि वीस मिनिटे ह्या इडल्या शिजू देऊ. बरोबर वीस मिनिटे वाफ देऊन घेतली आहे. पहा किती टम्म फुगलेली इडली तयार झाली आहे. पाहू शकता अगदी फुगीर आणि पांढरी शुभ्र इडली तयार झाली आहे. ही इडली थोडीशी थंड होऊ द्यायची आणि काढताना एका ओल्या चमच्याने ह्या इडल्या हळूच काढून घ्यायच्या आहेत. इडली किती फुगली आहे त्याची जाडी पहा आणि जाडी म्हणाल तर गोल गरगरीत दोन्ही बाजूने अगदी टम्म फुगली आहे. दुसरी पण पहा, नुसत्या टमटमीत फुगलेली आहेत. मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र आणि अगदी भरपूर फुगलेल्या. दाबून पाहिले की परत पूर्ववत होते. इडली प्लेटमध्ये सांबार भरू. सांबारची रेसिपी मी स्वतंत्ररित्या या पाठोपाठ अपलोड करणार आहे. इडली मी कट करून दाखवते. पहा, पांढरी शुभ्र गुबगुबीत जाळीदार इडली तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर आपणही करून पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.